नमस्कार, मी सुचिता. आज आपण अतिशय हेल्दी असं मिक्स भाज्यांचं सूप अगदी रेस्टॉरंटसारखं बनवणार आहोत. वजन कमी करायचा विचार करत असाल तर हे सूप तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय हेल्दी आणि भाज्यांनी भरपूर असं हे रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेजचं सूप आपलं तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय दाटसर आहे. यासाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. अगदी घरात ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या वापरल्या तरीही चालतील. इथे मी मटार घेतले आहे, स्वीटकॉर्न घेतलं आहे, हे दोन्हीही फ्रोझन आहे. त्यानंतर आपण शिमला मिरची घेतलेली आहे, कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी लसणाच्या दोन काड्या घेतल्या आहेत, गाजर घेतला आहे. आजकाल मा मार्केटमध्ये कांद्याचे पात येते ते देखील घेतले आहे आणि कोबी घेतलेला आहे. आता जेवढ्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत तेवढ्या घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. बाकीच्या मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहेत. आणि हे फ्रोझन असल्यामुळे मटार आणि स्वीटकॉर्नमध्ये मी पाणी घातलेलं आहे की नॉर्मल टेम्परेचरला यावं म्हणून. आता ह्या भाज्या जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ज्या भाज्या बारीक चिरता येतात त्या चिरायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही किसूही शकता. तर इथे मी शिमला मिरची बारीक चिरून घेत आहे. त्यानंतर लसणाच्या ज्या काड्या घेतल्या होत्या त्या देखील मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये गाजर जे आहे ते किसून घालू शकता किंवा बारीक चिरून घातलं तरीही चालेल. तर इथे मी बारीक चिरून घेणार आहे आणि कोबी जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. या सूपमधल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला पंच्याहत्तर टक्के शिजवायच्या आहेत आणि कमीत कमी वेळात या पटकन शिजवण्यासाठी आपण यामध्ये व्हिनेगरचा वापर करू शकतो किंवा लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. बारीक चिरल्यामुळे काय होतं की त्या पटकन शिजतात. तर आता ह्या भाज्या मी चिरून घेत आहे. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढेही या रेसिपीज माझ्या पाहण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. कांदा देखील आपण छानसा बारीकसा चिरून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाज्या माझ्या चिरून झालेल्या आहेत. हा कोबी राहिला आहे तर याला मी बारीक किसणीने असा किसून घेत आहे. लहान मुलंही ह्या भाज्या हे सूप खूप आवडीने खातात, कारण यामध्ये घातलेल्या त्यांच्या भाज्या ज्या आहेत ते त्यांना कळत नाहीत. इथे अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसणाच्या कळ्या मी बारीक किसून घेतले आहेत. आता याला फोडणी द्यायची आहे. या सूपला फोडणी तुम्ही लोणी किंवा बटर सॉरी बटर किंवा तूप याची देऊ शकता, पण इथे मी तेलाची फोडणी दिली आहे. थंडीच्या दिवसात तुपाची फोडणी दिली तर ती थंड झाल्यावर थिजते आणि वर लेयर तयार होतो, त्यामुळे इथे मी ल तेलाचीच फोडणी देणार आहे. लसूण आणि आलं आपल्याला यामध्ये घालायचं आहे, परतायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही, त्यामुळे लगेच यामध्ये मी कांदा घातलेला आहे. ज्या भाज्या शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो त्या भाज्या आधी घालून घ्यायच्या आहेत आणि ज्या भाज्या पटकन शिजतात त्या आपण नंतर घालणार आहोत. तर कांदा आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट झालं की यामध्ये गाजर घालायचं आहे, शिमला मिरची घालायची आहे आणि व्यवस्थित परतत परतत आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर चायनीजवाल्याचं स्टॉल पाहिलेलं असेल तर तो चायनीज बनवताना भाज्या अर्धवट शिजवतो आणि त्याची कडची जी आहे ही सतत फिरत असते, म्हणजे सतत परतून घेत असतो. जास्त भाज्या ओव्हरकुक करायच्या नाही आहेत. तर आजची रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी फ्रोझन स्वीटकॉर्न घातलेले आहेत. हे अर्धवट आधीच शिजलेले आहेत, त्यामुळे शेवट घातले तरीही चालेल. आणि यानंतर आपण यामध्ये कोबी आणि मटार घालणार आहोत. ह्या भाज्या साधारण आपल्याला पंच्याहत्तर टक्के शिजवायच्या आहेत. ह्या भाज्या शिजत असताना यामध्ये आपण एक ते दीड चमचा व्हिनेगर घालू शकतो. तर इथे ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे, मी यामध्ये व्हिनेगर घातलेलं आहे. व्हिनेगर घातल्याने काय होतं की भाज्याही पटकन शिजतात आणि आंबट अशी चव सूपला येते. तर सर्वात शेवटी मटार घालूयात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं सूप आपल्याला बनवायचं आहे त्या प्रमाणात पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दाटसरपणासाठी तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटा अगदी छान बारीक करून यामध्ये घातला तरीही सूप छान दाटसर होतं. आणि जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचं आहे. तर अगदी चार ते पाच मिनिटासाठी यावर झाकण ठेवलं होतं आणि ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या परफेक्ट शिजलेल्या आहेत, म्हणजे पंच्याहत्तर टक्के छान शिजलेल्या आहेत. पंचवीस टक्के हे काय होतं की मग ते दाताखाली चावून खायलाही छान लागतं आणि त्याचा स्वाद येतो आणि मिक्स व्हेजचं सूप आहे ते अगदी टेस्टी बनतं. आता यामध्ये अडीच ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्या अगोदर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची आहे. आपण यामध्ये व्हिनेगर घातलेलं आहे त्यामुळे याला आंबटसर अशी चव आहे, तर ती बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, घोटभर पाणी घालायचं आणि याचं व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचे आहे. आपण इथे पाहू शकता याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि उकळी आल्यानंतरच कॉर्नफ्लोअरची जी पेस्ट आपण बनवली आहे ती यामध्ये घालायची आहे. कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घातल्यानंतर याचं लगेच दाटसरपणा येतो, तुम्ही इथे पुढे व्हिडिओमध्ये पाहालच. आता ह्या भाज्या छान शिजलेल्या आहेत, उकळी देखील आलेली आहे. आपण ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट यामध्ये घालून घेऊयात आणि गॅस कमी करायचा, जेणेकरून काय होतं की सूप अटत नाही आणि छान दाटसर होतं. तुम्ही ते पाहू शकता अगदी रेस्टॉरंट स्टाईल हे सूप बनलेलं आहे. कलरफुल दिसतं, त्यामुळे मुलंही अगदी आवडीने खातात, त्यांना गंमत वाटते आणि वयोवृद्ध लोकही हे सूप छान एन्जॉय करू शकतात, कारण यामध्ये भरपूर अशा भाज्या आहेत, अगदी हेल्दी हे सूप बनतं.
थंडीचे दिवस सुरू आहेत तर हे सूप नक्की ट्राय करा किंवा वर्षभरात कधीही हे सूप बनवलं तरी घरचे नक्की आवडीने खातील इतकं टेस्टी हे सूप बनतं. सगळ्या भाज्यांचा अर्क यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे अतिशय चवदार हे सूप बनलं आहे. सर्वात शेवटी पाव चमचा आपल्याला यामध्ये मिऱ्यांची पूड घालायची आहे आणि पिण्यासाठी तयार आहे गरमागरम असं मिक्स भाज्यांचं म्हणजेच mix veg soup. सर्वात शेवटी आपण कोवळी जी लसणाची पात होती, काड्या होत्या त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि सूप सर्व करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय दाटसर हे सूप आहे. पळीतून ओतत असतानाच अंदाज येतो की अतिशय मस्त दाटसर झालेलं सूप आहे आणि अतिशय टेस्टी देखील झालेलं आहे. जर आजची रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र मित्रांबरोबर शेअर करा. चला तर मग थंडीच्या दिवसात मस्त मस्त सूप एन्जॉय करूयात. धन्यवाद.